जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
दृष्टीपोटी तुकाराम महाराज सांगतात, आम्ही गाढवाचं घोडं करू. गाढवाचं घोडं करू म्हणजे गाढवाच्या देहामध्ये परिवर्तन करून घोड्याचा देह आणू असं नाही. गाढवाच्या मनोवृत्तीचे जे माणसं आहेत त्यांच्यामध्ये नक्कीच बदल करू. पामर असतील विषय करू, विषय असतील मुमुक्षु करू, मुमुक्षु असतील मुक्त करू. तुका म्हणे करू समयी निर्मळ. आपल्या तुकोबारायांचं चरित्र माहिती आहे. श्री तुकाराम महाराजांना मंबाजीबुवांनी मारलं, काटेने मारलं. त्यावेळेस तुकाराम मंबाजीबुवा दररोज कीर्तनाला यायचे, त्यांना संकोच वाटला, त्या दिवशी कीर्तनाला काही आले नाही. तुकाराम महाराज म्हणतात मंबाजीबुवा कीर्तनाला आले नाही, आज काही रंग भरला नाही. तुकाराम महाराज मंबाजीबुवांच्या मठात जातात, नमस्कार करतात, बाबा तुम्हाला मारण्याची सवय नाही, तुमचे हात दुखत असतील जर हात चोपून देतो. काय अंतःकरण आहे साधू पुरुषाचा विचार करा. ह्यांना मारण्याची सवय नाही, ह्यांना मार खायची सवय आहे का हो? पण साधूचं अंतःकरण असं आहे महाराज, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टीपडे. तुकोबारायांच्या मनामध्ये आलं असतं, तुकाराम महाराजांनी नुसतं मंबाजी बुवाकडं वर पाहिलं असतं, मंबाजी बुवाला सरपणाची गरजच लागली नसती. विठाल विठाल. तिथंच मंबाजी बुवा भस्म झाला असता. पण साधूचं अंतःकरण आहे. भागवतातले एक ओवे आहे, अपकार्यावर जो कोपला तो तत्काळ कोपे नागवला, अपकार्या जेने उपकार केला तोची दादूला परमार्थी. अपकार्यावर जो रागवतो त्याचं पुण्य संपून जातं, अपकार्यावर जो उपकार करतो तो परमार्थातला अधिकारी आहे. शांतीब्रह्म एकनाथ महाराज गंगेच्या स्नानाला जायचे. स्नानाला जात असताना त्यांचा त्रिकाळ नियम होता. एकदा काय झालं, एक मुसलमान आला, नाथ महाराजांच्या अंगावर थुंकला. किती वेळा थुंकला हो? 108 वेळा थुंकला. नाथ महाराज त्या यवनाला म्हणतात, म्हटले काय तुमचे उपकार आहेत म्हणे, पहा मी दिवसातून फक्त 3दा गोदावरीचं स्नान करायचो, पण तुमच्यामुळं 108 वेळा स्नान घेतलं. प्रसाद देवनी प्रसाद देवनी मुक्त केला. कुणाचं मोठेपणा श्रेष्ठ आहे? भगवान परमात्मा असते तर दुष्टाला मारलं असतं, पण संत महात्मा दुष्टाला मारत नाहीत. काय साधूचं अंतःकरण आहे महाराज. म्हणून कार्यत्वाच्या अवच्छेदकांना आपण चिंतन करा. भगवंतापेक्षा साधू पुरुषाचं कार्य मोठं आहे. भगवान परमात्मा दुष्टाला मारतात, पण संत महात्मे दुष्टाला मारत नाहीत, दुष्टाचा दुष्टपणा घालवतात. म्हणून आज देवापेक्षा ज्ञानोबारायांचं भजन अब्दूर आहे. विठ्ठल विठ्ठल. तर व्यापकत्वाच्या अवच्छेदकांना आपण जर चिंतन केलं भगवंत परमात्म्यापेक्षा सुद्धा साधू पुरुषाची व्याप्ती मोठी आहे. पहा, संत महात्मे अधिक व्यापक आहेत. एक चिंतन करतो. समुद्राच्या काठालागाची वस्ती होती. समुद्राच्या काठालागाची वस्ती होती. काय विद्यार्थी त्या खडकावर काही खेळ खेळत होते. खडकावर बसले होते. खडकावर बसले असताना प्रकार असा घडला गेला, तो खडक हळूहळू पाण्यामध्ये सरकू लागला. त्या विद्यार्थ्यांना वाटलं खडक पाण्यामध्ये सरकतो कसं काय? त्या खडकातून त्यांनी उड्या टाकल्या, पाहिलं काय खडक नव्हता, तो मोठा कासव होता. विद्यार्थ्यांना वाटलं एवढा मोठा कासव, एवढे विद्यार्थी म्हणतात एवढे मोठे कासव, एवढे मोठे मासे ज्या पाण्यामध्ये असतील ते पाणी किती श्रेष्ठ आहे पहा. मग ते विद्यार्थी हुशार होते, शाळेतले विद्यार्थी होते, त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. म्हटले एवढे मोठे सात सात समुद्र ज्या पृथ्वीवर आहे ते पृथ्वी किती मोठी असेल विचार करा. भूगोलामध्ये आपण नेहमी शिकत असतो, भूगोलामध्ये भौगोलिक तज्ज्ञ आपल्याला काय सांगतात हो, आपल्या असं सांगतात फक्त 28% माती आहे, बाकी 72% जवळजवळ पाणीच आहे. पण तरी सुद्धा ती धरणी माता एवढ्या मोठ्या व्यापक पाण्याला आपल्या अंगावर काय करते, धारण करते. किती मोठं श्रेष्ठत्व आहे. मग कोण बडी आहे? पृथ्वी बडी आहे. एका हिंदी कवीने काय केलं, कवन केलं तिथं. तो काय म्हणतो, सबसे बडे पृथ्वी आहे, सबसे बडे पृथ्वी आहे. मग ते विद्यार्थी जे होते ते हुशार होते, चिंतन करणारे होते, चातुर्मासामध्ये राहणारे होते. मग ते विद्यार्थी म्हणू लागले, पृथ्वी काय की बडी, वो तो शेष के माथे पे खडी. म्हटले पृथ्वी कशाची मोठी आहे, ती तर भगवान शेषाच्या मस्तकावर आहे. मग कोण बडा? शेष बडा, शेष बडा. आता ते विद्यार्थी चांगले हुशार होते. त्यातला एक विद्यार्थी उठला, तो म्हणाला शेष काय का बडा, वो तो भगवान शंकर जी के गले में दडा. म्हणजे शेष कशाचा मोठा आहे, तो तर भगवान शंकराच्या गळ्यामध्ये आहे. म्हटले मग कोण मोठा? भगवान शंकर मोठे, भगवान शंकर मोठे. विद्यार्थ्यामध्ये चर्चा सुरू झाली. त्यातला तिसरा विद्यार्थी उठला, म्हणजे भगवान शंकर काय के बडे, वो तो कैलास पर खडे. म्हटले भगवान शंकर कशाचे मोठे आहेत, ते तर कैलास पर्वतावर उभे आहेत. म्हटले मला सांगा, घरात राहणारी व्यक्ती मोठी असते का घर मोठं असतं? हो? घर मोठं असतं, व्यक्ती मोठी नसते. तद्वत भगवान परमात्मा ज्या कैलासावर राहतात तो कैलास पर्वत मोठा. मग कोण बडा? कैलास बडा, कैलास बडा. त्याचा चौथा विद्यार्थी उठला, त्याचे 5 चातुर्मास झाले होते. तो म्हणू लागला कैलास काय का बडा, उसे तो आपले रावणने बाहुबलासे उखाडा. म्हटले आपल्याला कथा माहिती आहे, रावणाने आपल्या बाहुबलानं काय कैलास पर्वताला गद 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 हलवलं होतं. प्रकार असा घडला, रावणाची माता कैकसी शिवरात्रीच्या दिवशी वाळूचं लिंग तयार करते आणि त्या महादेवाची पूजा करते. तो रावण आईजवळ येतो, आईला म्हणतो, आई सर्व देवांना बंदिवासात घालणारा मी रावण आणि वाळूच्या लिंगाची पूजा काय करते, आता कैलासावर जातो आणि भगवान शंकराचं आत्मलिंग घेऊन येतो. मग तो रावण भगवान शंकराला आश्चर्य वाटावं म्हणून आपल्या 20 हाताने रावण काय करतो, गद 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 असा कैलास पर्वत हलवतो. मग कोण मोठा? रावण बडा, रावण बडा, रावण बडा. सगळ्यांना आनंद वाटला, कोण मोठा आहे? तर रावण मोठा आहे. त्यातला एक विद्यार्थी उठला, त्याचे 10 चातुर्मास झाले होते, तो त्याचं फार श्रवण झालं होतं. तो म्हणतो रावण काय का बडा, वो तो वाली के बगल में दडा. विठ्ठल विठ्ठल.
रावण कशाचा मोठा आहे? प्रकार असा घडला गेला, एकदा रावणाला युद्ध खेळण्याची इच्छा निर्माण झाली, युद्ध करण्याची इच्छा निर्माण झाली. समोरून देवर्षी नारद मुनी येत होते. नारद मुनीला म्हणतात, नारद मुनी आपल्या युद्ध करायचे म्हटले. तेव्हाच नारद मुनी म्हणतात, म्हणले रावणा, युद्ध करणं आमचं क्षेत्र नाही, भजन करणं आमचं क्षेत्र आहे. आम्हा विठ्ठल जीवन टाळ चिपुळिया धन, आम्ही वारकरी आहोत म्हणले, भजन करणं आम्हाला आवडतं, युद्ध करणं आम्हाला आवडत नाही. मग तुला युद्ध करायचं असेल तर तुला दोन पत्ते सांगतो म्हटले. एक पाताळामध्ये बळी महाराज आहेत आणि किष्किंधा नगरीमध्ये वाली राहतो, त्यांच्याकडे जा, तुझी सर्व इच्छा पूर्ण होईल. मग तो जो काही असणारा रावण आहे पाताळामध्ये जातो, तिथं बळीराजा असतो. मग बळीराजा आणि बळीराजाची धर्मपत्नी तिथं सोंगाट्या खेळत असतात. सोंगाट्या खेळत असताना रावण येतो. रावण आल्यानंतर बळी महाराज म्हणतात, नमस्कार करतात, रामकृष्ण हरी करतात, बसा म्हणे, थोडं बसा. आणि खेळत असताना प्रकार असा घडतो, ते बळीराजाची खेळताना एक सोंगाटी जी आहे बाजूला पडते, सोंगाटी बाजूला पडते. मग बळी महाराज त्या रावणाला म्हणतात, महाराज एवढंच करा, फक्त थोडी सोंगाटी उचलून आणून द्या. पहा प्रकार काय घडतो, जो रावण आपल्या 20 हाताने कैलास पर्वत हलवतो त्याच रावणाला 20 हाताने सोंगाटी उचलली जात नाही. परेशान होतो, बसतो खाली. आणि मग बळी महाराज आपल्या धर्मपत्नीला सांगतात, देवी काय करा, सोंगाटी उचलून आणा. मग बळीराजाची पत्नी काय करते, दोन बोटामध्ये सोंगाटी उचलते आणि आणून देते. मग खेळ झाल्यानंतर बळी महाराज रावणाला म्हणतात, सांगा कशाला आले होते? आता रावण म्हणले का युद्धाला आलो होतो? रावण म्हणतो नाही म्हणजे रामकृष्ण हरी करायला आलो होतो, चाललो म्हणे आता. विठ्ठल विठ्ठल. तोच बळी महाराज, तोच रावण किष्किंधा नगरीमध्ये येतो. तिथं कोण असतात? तो वाली असतात. आता वाली समुद्राचं स्नान करत असतात. वाली पाहतात कोणतर मशक आहे, कोणतर चिलट आहे. मग ते चिलट आहे म्हणून ते वाली काय करतात, रावणाला धरतात, काखेमध्ये दाबतात आणि सप्त समुद्राचं स्नान घालतात त्याला. सप्त समुद्राची आंघोळ केली जाते. आता वालीच्या घरी नुकतेच अंगद जन्माला आलेले असतात. जशी आपल्या घरामध्ये आई काय करते, बाळ जन्माला आलं त्या पाळण्यावर बाहुली काय करते, उलटी टांगते. तसं अंगदाच्या आईनं काय केलं, वालीनं काय केलं, आता हा रावण काय म्हणजे बाहुली आहे. मग बाहुली असल्यामुळे काय केलं, अंगदाच्या पाळण्यावर त्या रावणाला उलट टांगलं. आता भावार्थ रामायणामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज खूप गोड सांगतात. आता लहान बाळ असतं, त्याला काय कळतं का हो, देहधर्म कधी करावं कळतं का हो, त्याला काय कळत नाही, लघवी करावी काय कळत नाही. मग अंगदानं लघवी केली, ती लघवी रावणाच्या तोंडातच जायची. विठ्ठल विठ्ठल. आणि मग अशी रावणाची फटफजिती झाली. मग कोण बडा, वाली बडा, वाली बडा, वाली बडा. सगळ्यांना आनंद वाटला, वाली मोठा आहे. त्यामध्ये एक 20 चातुर्मास झालेला साधक उठला, तो म्हणाला वाली काय का बडा, उन्हें तो प्रभू रामचंद्रने एक बाण से मारा. कोण बडा? प्रभू रामचंद्र बडे, रामचंद्र बडे. आता देवाचं नाव घेतलं, प्रभू रामचंद्राने काय केलं, वालीला एका बाणाने मारलं. मग सगळ्यात मोठे कोण आहेत? प्रभू रामचंद्र आहेत. गंगा समुद्राला मिळत नाही तोपर्यंत गंगेमध्ये धाव आहे. एकदा गंगा समुद्राला मिळाली तिथली धाव संपून गेली. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. आता काय झालं? कोण बडे? प्रभू रामचंद्र बडे. सगळं वातावरण शांत झालं, सगळ्यांनी मौन धारण केलं. आता देवापेक्षा कोण मोठे जगामध्ये? कोणीच नाही. पण त्यामध्ये एक आयुष्यभर ज्यांनी पंढरीनाथ परमात्म्याची वारी केली होती असा निष्ठावंत वारकरी उठला. तो म्हणाला, प्रभू रामचंद्र काय के बडे, वो तो भक्तन के हृदय में दडे. विठ्ठल विठ्ठल. साठविला दाता त्रैलोक्याचा, त्रैलोक्याचा साठविला दाता त्रैलोक्याचा. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. ज्याचा एवढा मोठा ब्रह्मांड नायक परमात्मा, त्या ब्रह्मांड नायक परमात्मा ज्यांनी आपल्या हृदयात साठवलं ते संत महात्मे किती मोठे असतील पहा. परमात्मा किती मोठा आहे पहा. अनंत ब्रह्मांडे उदरे हरिहा बाळक नंदा घरे. ज्या परमात्म्याच्या पोटामध्ये अनंत ब्रह्मांड आहेत, पोटामध्ये असे विचार करू नका, परमात्म्याच्या एका रोमावर अनंत ब्रह्मांड आहेत. ज्याच्या एका रोमावर अनंत ब्रह्मांड आहेत असा परमात्मा ज्यांनी आपल्या हृदयामध्ये साठवला ते संत महात्मे किती मोठे असतील. अनुरोनिया थोकडा तुका आकाशा एवढा. महाराज सांगतात जगामध्ये सगळ्यात मोठे कोण असतील तर फक्त संत महात्मे आहेत. ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे, नाथ महाराज, गोरोबा काका, सावतोबा, हे सगळी संत मंडळी जगामध्ये मोठे. तुकाराम महाराज किती मोठे आहेत विचार करा. तुकिता तुलनेसे ब्रह्म तुकासे आले, तुकिता तुलनेसे. मनोनिरामेश्वरे.